श्री स्वामी समर्थ. नेहमीप्रमाणे स्वामी त्या बाळाची वाट पाहत असतात. स्वामी मनाशी म्हणतात की अजून कसे बाळ नाही आला. इतक्यात तो बाळ स्वामींकडे येतो. स्वामी म्हणतात, बाळा तुला आज उशीर झाला ना? तेव्हा तो बाळ म्हणतो, होय स्वामीराया. तो बाळ त्या चटईवर बसतो आणि स्वामींना म्हणतो, स्वामीराया आता सांगा ना. स्वामी म्हणतात, बाळा ऐका बाळा, एक दिवस जरी आपला भक्त देवाला दिसला नाही तर देवाला पण करमत नसते. तेव्हा तो बाळ स्वामीला म्हणतो, स्वामीराया आज मला यायला उशीर झाला, तेव्हा तुम्ही माझी वाट पाहत होतात ना? स्वामी म्हणतात, होय बाळा, आम्ही भक्तांना आपले मानले की ते शेवटपर्यंत मानतो. स्वामी म्हणतात, बाळा आपल्या मनाला योग्य वाटेल त्याप्रमाणे वागावे, पण आपल्या वागण्याने कोणाचे मन दुखावे याची आपण काळजी घ्यावी. बाळा, जसजशी तुमची देवाची भक्ती वाढते तसतशी तुमच्या आजूबाजूला असणाऱ्या वाईट शक्ती तुम्हाला त्रास द्यायला सुरुवात करतात, कारण त्या तुमच्यामध्ये वाढत असलेल्या शक्तीला घाबरतात. आणि बाळांनो, त्यांची अशीच इच्छा असते की तुम्ही नेहमी कमजोर कमजोर झाली पाहिजेत, सत्यापासून दूर व्हावे. बाळा लक्षात आली ना तुझ्या? तो बाळ म्हणतो, होय स्वामीराया. स्वामींना तो बाळ मध्येच म्हणतो की स्वामीराया, तुमचे आणि माझे नाते खूप वेगळे आहे. स्वामीराया, मी काही तुमच्याकडे मागत नाही, पण तुम्ही मला कधीच काही कमी पडून देत नाही. स्वामी म्हणतात, होय बाळा, बाळा तू मनात ठेवून सर्व काही सहन करत आहेस ना, ह्याच विश्वासावर कधीतरी तुझ्या मनासारखे होईल, घाबरू नकोस. आणि बाळा, लोकांचा विचार करत बसाल तर तुम्ही मागेच राहाल, तुमच्यात कधीच सुधारणा होणार नाही. लोकांचा विचार करूच नका, कारण लोकांना तुमच्या आयुष्याचा प्रवास माहिती नाही, त्यामुळे लोक म्हणतील याकडे दुर्लक्ष करा, तेव्हाच तुम्ही तुमच्या जीवनात पुढे जाल. स्वामी म्हणतात, काय बाळा ऐकतोस ना? तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो की स्वामीराया, संकटांना काय माहीत आहे की माझी स्वामी माऊलीचे किती माझ्यावर जीवापाड प्रेम करते आणि माझी स्वामी माऊली माझ्या खंबीरपणे पाठीशी उभी असते. स्वामी म्हणतात, होय बाळा, आम्ही तुमच्या पाठी खंबीरपणे उभे असतो. स्वामी म्हणतात, बाळा तुला एक सांगू का? एक गरीब छोटी मुलगी माझी रोज सेवा करते, माझे नामस्मरण रोज करते. एक दिवस ती आमच्याकडे आली आणि आम्हाला म्हणाली, स्वामी माऊली, जग म्हणते की रक्षणासाठी भावंडे लागतात, पण स्वामी माऊली माझे कोणीच नाही. मी एका माझ्या मावशीकडे राहते, ती मला चांगली वागवत नाही, माझ्याकडून सर्व कामे करून घेते. तेव्हा आम्ही तिला म्हणतो की बाळा, ज्याचे रक्षण करण्याचे मी वचन दिले, बाळा मी आहे ना, मग राखी बांध, तुझे आम्ही कायम रक्षण करू, फक्त तू आम्हाला कधीच विसरू नकोस. स्वामी त्या छोट्या मुलीला म्हणतात, बाळा तू काय म्हणतेस, रक्षणासाठी भावंडे लागतात ना, मग मी राखी कोणाला बांधू? बाळा काळजी करू नकोस, आम्ही आहोत ना राखी बांधायला. स्वामी त्या बाळाला म्हणतात, बाळा ज्याचे कोणीच नसते त्याचे आम्ही असतो. स्वामी म्हणतात, बाळानो तुमच्या प्रत्येक अश्रूमध्ये आम्ही असतो, प्रत्येक संघर्षात आम्ही चालतो, फक्त तुम्ही थांबू नका, आम्ही तुमचा हात धरलेला असतो. बाळानो बाळानो संगत चांगली ठेवा नेहमी. बाळा जिथे दोन घास प्रेमाने खाता येतील अशी पंगत आणि हक्काने आपले मन मोकळे करता येईल अशी संगत आयुष्यात लाभली तर जगणे खूप सोपे होऊन जाते. तसेच बाळा परमेश्वराची सेवा पण अगदी मनापासून करा. स्वामी म्हणतात, बाळानो प्रत्येक गोष्टीचे उत्तर बोलून नाही दाखवायचे, कारण प्रत्येक ठिकाणी बोलाल तर तुम्ही चुकीचे ठराल, म्हणून काही ठिकाणी तुम्ही शांत राहाल तितकेच चांगले असते. बाळा स्वामी म्हणतात, बाळानो ज्या काही तुम्ही चांगल्या कर्माची सुरुवात कराल तेव्हा परमेश्वराला साक्ष ठेवून करा, म्हणजे तुमच्या कामावर कोणता वाईट परिणाम होणार नाही. बाळानो माझे तुम्ही एक एक वाक्य जर अगदी मनपूर्वक ऐकलेत ना तर तुमच्या आयुष्यात कल्याणच होणार आहे. बाळानो दुसऱ्यांच्या अगदी मनासारखे चांगले झाले असेल तर आपण समाधान व्यक्त करायचे, आपले पण कधीतरी चांगले होणारच आहे हे मनात सतत आपण बोलायचे, म्हणजे परमेश्वर आपल्या हाताला कष्ट करायचे बळ देतो. स्वामी म्हणतात, बाळानो करता करविता फक्त देवच असतो. ब्रह्मांड नायकाला काहीच सांगायचे नसते, त्याला सर्व आपले दुःख काळजी कष्ट माहीत असते आणि तो त्याच्या ठरवलेल्या वेळेप्रमाणे देतो. फक्त माझ्या प्रिय भक्तांनो संयम असणे हे खूप महत्त्वाचे असते आणि दुसरे म्हणजे विश्वास आणि आपली मेहनत जिद्दही असायलाच पाहिजे, तरच आपल्याला खऱ्या अर्थाने परमेश्वराचे पाठबळ मिळते. स्वामी बाळाला म्हणतात, बाळा तुझ्या लक्षात आले ना? बाळ म्हणतो स्वामींना, होय स्वामीराया, तुमचे हे सर्व ऐकून माझ्या मनाला ताकद मिळते आणि खरोखरच स्वामीराया तुम्ही आमचे आधार आहात. स्वामीराया एखादे जरी संकट जरी आमच्यावर आले ना तर आम्ही तुमचे नामस्मरण केले की ते संकट लगेच घाबरून जाते. स्वामी म्हणतात, बाळा त्यासाठी परमेश्वराला पण मनापासून श्रद्धा पाहिजे. बाळा प्रत्येक मनुष्याला परमेश्वराचा आधार पाहिजेच आणि जर परमेश्वराचा पाठिंबा असेल तरच माणूस आयुष्यात पुढेच जाऊ शकतो, कधीही मागे राहणार नाही. बाळा देवाचे नाव कधी पण घ्यायचे, खाता पिता उठता बसताना आणि झोपताना काम करताना देवाचे नाव घेत जा. बघा, तुमच्या आयुष्यात येणारी वादळं पटकन सरकतील. स्वामी म्हणतात, बाळानो, जीवन म्हटले की आयुष्यात संकटे, दगदग हे येतातच. म्हणून माणसाने शरीराला कष्ट करायची सवय लावली पाहिजे. बाळा, माणसे फक्त या जगात आणि त्यांच्या आयुष्यात जत्रेला येतात. फक्त त्या जत्रेतून त्यांना काय चांगली गोष्ट घेऊन जायची असते ती फक्त त्यानेच ठरवायची असते. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या लक्षात आले ना? बाळ म्हणतो स्वामींना, होय स्वामीराया, माणसाने आयुष्यात चांगली कर्म करावी. आपण चांगली वाईट कर्म करतो त्याचा हिशोब देवाकडे असतोच. स्वामी म्हणतात, बाळा, रात्र आता खूप झाली, हे कळलेच नाही. आता तू घरी जा आणि शांत जाऊन झोप. तेव्हा तिथून तो बाळ उठतो आणि स्वामींना नमस्कार करून घरी जायला निघतो. श्री स्वामी समर्थ.